सौदी अरेबियाचे युवराज आणि पंतप्रधान युवराज मोहम्मद बिन सलमान यांच्या निमंत्रणावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या मंगळवारी सौदी अरेबियाच्या 2 दिवसांच्या दौऱ्यावर. मराठवाड्याला हक्काचं पाणी मिळवून देण्याचा निर्धार व्यक्त करत समुद्रात वाहून जाणारं पाणी गोदावरीत वळवण्याच्या योजनेचं काम वर्ष अखेरपर्यंत सुरू करण्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. नाशिकमध्ये दंगल भडकवण्याचा सुनियोजित प्रयत्न करण्यात आल्याचं सांगत दंगलखोरांवर कडक कारवाई करण्याचं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. निवडणूक प्रक्रियेबाबत विनाकारण संशय निर्माण करत हिंसाचाराला चिथावणी देण्याबद्दल बडतर्फ पोलीस उपनिरीक्षक रणजित कासले याच्यावर कारवाई करण्याचे निवडणूक अधिकाऱ्यांचे निर्देश. बांगलादेशमध्ये हिंदू अल्पसंख्याक नेते भावेशचंद्र रॉय यांचं अपहरण करून केलेल्या क्रूर हत्येचा भारताकडून तीव्र शब्दात निषेध. बांगलादेशमधील अंतरिम सरकारला सुनावले खडे बोल. गेल्या आर्थिक वर्षात भारताच्या औषध निर्यातीनं ओलांडला 30 अब्ज डॉलर्सचा टप्पा. औषध निर्यातीत 9% वाढ. अपेडानं महाराष्ट्रातून पाठवलेली डाळिंबाच्या व्यावसायिक निर्यातीची पहिली खेप अमेरिकेच्या पूर्व किनाऱ्यावर पोहोचली. अहिल्यानगर जिल्ह्यातून 14 टन डाळिंबांची अमेरिकेला निर्यात. विविध देशांमधील रोजगाराच्या संधी मिळवण्यासाठी विद्यार्थ्यांनी हिंदीसह अधिकाधिक भाषा शिकाव्यात, राज्यपाल CP Radhakrishnan यांचं आवाहन. गडचिरोलीत C-60 जवानाच्या हत्येत सहभागी असलेल्या 4 जहाल दहशतवाद्यांना पोलीस आणि CRPFकडून अटक. आणि JEE main 2025 सत्र 2 या परीक्षेचा निकाल जाहीर. 24 विद्यार्थ्यांना 100 पर्सेंटाईल, महाराष्ट्रातल्या 3 विद्यार्थ्यांचा समावेश.